वहिनी, तुमचं नाव?
मंगल नारायणकर.
मंगल मंगल नारायणकर.
नारायणकर.
आणि तुमच्या यांचं?
दयानंद नारायणकर.
आणि सगळं मिळून
मंगल दयानंद नारायणकर.
जोरात टाळ्या. यांचं नाव मंगल आहे म्हणून टाळ्या नाही. यांचा उखाणा ऐकायचा, ऐकायचा ना? हा वहिनी.
द्राक्षाच्या वेलीला त्रिकोणी पान, दयानंदचं नाव घेते सुवासिनीचा मान.
वहिनी, तुमचं लव्ह मॅरेज आहे?
अरेंज. अरेंज.
अरेंज आहे का? बरं ठीक आहे, अरेंज आहे वहिनीचं मॅरेज. पण तुम्ही डायरेक्ट म्हणलं दयानंदचं नाव घेते,
हो ना.
तुम्ही आरोतरच बोलता त्यांना. बया, ते लव्ह मॅरेज मध्ये ते असते हो, you and मी, बाकी काही विशेष नाही. अरेंज मॅरेज मध्ये कसं आओ जाओ असं असते, पण मला असेल बाबा लव्ह मॅरेज काय सांगता येते. वाजवा टाळ्या वहिनींसाठी. वहिनी, तुमचं नाव?
सुरेखा विजय कोठावदे.
हा, आणि उखाणा माझ्याकडे द्या माईक. करंट वरती यश करंट सोडलं नाही याच्यात, हा शॉक लागतोय, पण चक्कर येऊन पडायच्या उगाच.
भांडण तंटा करू नका कजा, विजयरावांना सांगते मंगळागौरीची येते किती मजा.
अगं बया, मजेदार वहिनी आहेत, जोरात टाळ्या वाजवा वहिनींसाठी. हे बघा, जर हटके उखाणा असेल ना तर मी तुम्हाला डायरेक्ट सेमीफायनलला घेणार. असंच सांगितलं हटके उखाणा असेल तर. एका वहिनीने उखाणा काय घेतला बघा, हाताचे पाचही बोटं सारखे नाहीत, तसं काय प्रत्येकाचे मिस्टर सारखे नाहीत. बिचारीने उखाणा काय घेतला बघा, केंद्रात केंद्र, केंद्रात केंद्र बाई भोसरीमधील दूध केंद्र, केंद्रात केंद्र बाई भोसरीमधील दूध केंद्र, आणि माझ्या नशिबी पडलं योगेश काळ बेंद्र. काय बोलायचं वहिनीला म्हणलं, वहिनी तुमचे मिस्टर म्हणजे खरेच काळे आहेत. काय बाबा. हा वहिनी, तुमचं नाव?
सविता नंदलाल जगदाळे. रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, नंदलाल रावांचं नाव घेते, होम मिनिस्टर आहे.
क्या बात आहे, जोरात टाळ्या वहिनींसाठी. वहिनी, तुम्ही राहिला कुठे?
तळवडे. तळवडे.
नक्की ना? काय माहितीये का? आ? I I तेव्हा या वहिनी आहेत ना आमच्या वहिनी, राग येऊ देऊ नका, थोडं पुढे या, या इकडे, मी तुम्हाला सांगतो फक्त काय होतं माहितीये का. आमचे कार्यक्रम पूर्ण महाराष्ट्रभर चालू असतात, पुण्यात पण चालू असतात. या वहिनी खूप लांब एका कार्यक्रमाला आलत्या आणि व्हिडिओमध्ये दिसतात ना, तर मग ते तिकडचे कार्यकर्ते बघतात की या वहिनी आमच्या भागातल्या नाहीत, इथं कसं काय आल्या, कशा जिंकल्या, तुम्ही आणल्या का, असं आम्हाला लोक विचारतात. त्यावेळेस मी यांना सांगितलं तुम्ही इकडच्या नाहीये तर तुम्ही प्लीज खेळू नका, म्हणून त्यांना आम्ही एकदा कार्यक्रमातून बाहेर काढलं होतं. काढलं होतं ना वहिनी?
आधार कार्ड आहे.
आम्ही तुम्हाला एकदा बाहेर काढलं होतं, आपण आम्हाला माहीत नव्हतं.
हो, माझं माहेर येते.
मग त्या हिशोबाने आम्ही सांगितलं, ते म्हणले आमच्या इथले नाही आहेत. मग त्यांना आम्ही तिथनं, कारण तिथं मोठे बक्षीस होते, गाडी वगैरे असे बक्षीस होते. मग ते डॉक्युमेंट नावावर करायला नंतर ना कळतच ना की तुम्ही इथल्या नाही आहेत, तर त्याच्यामुळं ते राग काही तुमच्या डोक्यात नाही ना?
अजिबात नाही.
नक्की ना? हा, टाळ्या वाजवा वहिनीसाठी.
तुमच्या भागात कार्यक्रम असेल तर तुम्ही खेळा, पण दुसरीकडून येऊन जर तुम्ही जिंकलात तर तिथल्या महिलांसाठी तो कार्यक्रम असतो, म्हणून बाकी काही नाही. हा, तुमचं नाव?
नाहीये.
कुठून आल्या?
मी पिंपळनेरून आले.
हो बोला. आणि कार्यक्रम कार्यक्रम म्हणजे इथं कुणाकडे आलं कार्यक्रमाला?
त्रिवेणी नगरला.
कुणाकडं?
मुलगा आणि सून आहे इथे माझे.
आहे ना, मग असं काय प्रॉब्लेम नाही. वाजवा टाळ्या वहिनीसाठी. बिचारीला आधीच काळजी, मला बक्षीस लागलं तर काय होईल? हा.
बक्षीस नकोय.
बरं, एन्जॉय करा, मग सेमी फायनल मधून बाहेर जावा. हा वहिनी, उखाणा घ्या. घेतला का? परत एकदा घ्या बाया तुम्ही.
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, नंदलाल रावांचं नाव घेते होम मिनिस्टर आज.
टाळ्या वाजवा वहिनीसाठी खास. हा वहिनी.
निशा सतीश सोनवणे.
हा, आणि उखाणा?
महादेवाच्या पिंडीवर हार घालते वाकून, सतीशरावांचे नाव घेते, तुम्हा सर्वांचा मान राखून.
टाळ्या वाजवा वहिनींचा मान राखून. वहिनी.
पूनम सचिन ढवळे. हिमालय पर्वतावर बर्फांच्या राशी.
वहिनी, मला थंडीच वाजायली बघा.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, सचिन रावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
जोरात टाळ्या वहिनीसाठी. वहिनी.
पार्वती सिद्धराम पाटील.
आणि उखाणा?
आदल्यामधल्या घरात साखरेचा परात, आदल्यामधल्या घरात साखरेचा परात, सिद्धराम बसले दारात, मी कसं घरात.
अशी लाथ घालायची जायचं, अजिबात टेन्शन नाही घ्यायचं. पहिले विचारायचं दारात का बसले. टाळ्या वाजवा वहिनीसाठी. हा वहिनी.
चांदीची कळशी साखरेनं घासली.
बर.
नामदेवरावांचं.
आधी तुमचं तर नाव सांगा की बाया, नामदेवरावांचंच नाव आणलं.
श्यामला श्यामला नामदेव बिलासकर.
हा, वाजवा टाळ्या वहिनींसाठी. आता घ्या उखाणा.
चांदीची कळशी साखरेनं घासली, नामदेवरावांचं नाव घेती, सगळे होम मिनिस्टर हसले.
हसली. वाजवा टाळ्या वहिनींसाठी. वहिनी.
अलका मोहन पंडित.
तुम्ही काय करवले का त्यांच्या? त्यांचं नाव राहिले. अगं नाव घे की आधी, नाव घे नाव. आधी चापट मारून सांगतात, दोन दोन तीन नोकऱ्या झाल्या. हा वहिनी, लग्नात करवले होत्या का त्यांच्या?
खूप हसले, पोट दुखायलं. हसले, मैत्रीण आहे आधी.
मैत्रिणी आहेत का? लग्नाआधीपासून का लग्नानंतर?
लग्नानंतर.
लग्नानंतर ना, म्हणजे करवली तवा जमलं नव्हतं म्हणून आता करवली. हा.
हो हो.
हो म्हणतात बघायला असतात तरी का हो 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 म्हणतात. टाळ्या वाजवा वहिनींसाठी. हा वहिनी, या पुढे.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, मोहन रस नाव घेते पत्नी या नात्याने.
वाजवा टाळ्या वहिनीसाठी. हा, तुमचं नाव?
राणी संजय जगताप.
तुम्ही काय शाळेत आल्या? हाताची घडी बिडी घालून. हा सर, हा गुरुजी, बोला गुरुजी. तिकडं काय बाया बोंबला, तुम्ही कुणा कुणाची करवली आहेत? ती बी नवरी आली, तुमच्याच खांद्यावर डोकं ठेवून रडायला लागली. या वहिनी इकडं. हा, या कोण आहेत तुमच्या? का कोणीच नाही? ओळख आहे का तुमची? नाही
नाही.
बया, तरी बी बेचारी खांद्यावर डोकं ठेवून रडायली. काय बोलायचं? त्यांना कळालं ह्यांना आधार दिला, मला बी आधार देतील म्हणून. वाजवा टाळ्या, टाळ्या वाजवा सगळ्यांना जोरात.
रोना चाहे रो ना पाए, दिल कितना मजबूर है, किसे पता है कौन बताए, रब को क्या मंजूर है.
वहिनी रडायला येते का? या. हा,
माझं नाव राणी संजय जगताप.
हा, माझं नाव रमेश परळीकर. हा या, जाग्यावर थांबा बाया वहिनी. हा, हसू हसू बेजार बाया वहिनी. त्या खालच्या वहिनी आडव्या झाल्या तुम्हाला बघून बघून येऊ का? हा,
नीलवर्णी आकाशात चमकतो शशी.
नीलवर्णी आकाशात चमकतो शशी.
संजय रावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
मला वाटलं दादांनी कप दिला कुठे आता बशी. टाळ्या वाजवा वहिनींसाठी. हा वहिनी, तुमचं नाव?
रेखा सुनील पाटील.
आणि उखाणा?
इंग्रजीत चंद्राला म्हणतात मून.
बया मला माहीतच नव्हतं. हा
इंग्रजीत चंद्राला म्हणतात मून. सुनील पाटलांचे नाव घेते, शिवाजी पाटलांची सून.
वहिनी तिकडे तिकडे बघा बरं, ते एकदम पाठीमागे तिकडे. केसामंदी गजरा फिरताना गजऱ्यावर नजरा,
केसामंदी गजरा
फिरताना गजऱ्यावर नजरा, या या वहिनीचा बघून घ्या,
बघून घ्या नवा नवा नखरा,
या या वहिनीचा बघून घ्या, बघून घ्या नवा नवा नखरा. Thank you. कसं आहे, होम मिनिस्टर म्हणलं ना गजरा चांगली साडी बिडी असं महिलांनी घालून आलंच पाहिजे, कारण हे सोशल मीडियावरती आपल्या आपल्या हक्काचं व्यासपीठ शिवांजली सखी मंचावरती लाईव्ह चालू आहे. कारण हा कार्यक्रम आज झाला की अजय अमर तुम्हाला कधीही बघता येणार आहे त्या चॅनलवरती. वहिनी.
प्रियंका निलेश गोळे.
आणि उखाणा?
शंकराच्या पिंडीला बेल वाहते वाकून, निलेश रावांचं नाव घेते, तुमचा मान राखून.
बरं झालं बया, तुम्ही आमचा मान राखला. इथून पुढे कुणी आमचा मान राखू नका, महादेवाच्या पिंडीला तर जाऊच नका, कुठल्या फोटोला हार घालू नका, फुलं वाहू नका. बया लय कॉमन उखाणा ते. हा वहिनी.
वंदना धनगर. वंदना धनगर.
हा आणि उखाणा?
महादेवाच्या पिंडीवर बेल.
झालं की बया तुम्ही.
तुम्ही तर हळू सांगा लागलाय महादेवाच्या पिंडीवर. आताच सांगितलं मी. हा, येत नाही का? मी शिकवतो.
महादेवाच्या पिंडीवर.
अहो जा बाई, महादेवाची. आता श्रावण महिन्यात महादेव वैतागणार आहे, एवढा बिल होणार आहे त्या महादेवाला. हा, येत नसला तर मी शिकवतो, काळजी करू नका. येतो का दुसरा?
हिमालयाच्या पर्वतावर
चालेल की बया, मागाशी हिमालयाचा पर्वत सगळ्यांना गार लागायला लागला आता. हा, मी घेतो, काही प्रॉब्लेम नाही. पेरूच्या बागेत,
पेरूच्या बागेत
हात खाली ठेवा वहिनी. पोपट आले गमतीला.
काय?
पोपट आले गमतीला.
पोपट आले गमतीला.
तुमचा चेहरा दिसू द्या हो, शूटिंग करायला तिकडं. हा, पेरूच्या बागेत पोपट आले गमतीला.
पेरूच्या बागेत पोपट आले गमतीला.
यांचं यांचं नाव घेते.
राजूंचं नाव घेते.
तुमचं लव्ह मॅरेज आहे?
अरेंज.
अच्छा, मॅरेज आहे बया, तरी बी आरो तुरू म्हणतात. हा, यांचं यांचं नाव घेते.
राजूंचं नाव घेते.
सुवासनीच्या पंक्तीला.
सुवासनेच्या पंक्तीला.
वाजवा टाळ्या वहिनीसाठी. हा वहिनी.
सुवर्णा सुरेश धनगर.
आणि उखाणा?
शिवनेरीच्या किल्ल्यावर जिजाबाईंनी केला नवस, सूर्यरावांचं नाव घेते हो.
मंगळागौरीचा दिवस, नागपंचमीचा दिवस.
पंचमीचा दिवस.
कुठला?
नागपंचमीचे दिवस.
बरं भैया, जोरात टाळ्या वाजवा वहिनीसाठी. हा, तुमचं नाव?
साधना.
याला हात लावू नका, करंट वरती शॉक लागतो.
साधना माधवराव शिंदे.
हा, आणि उखाणा?
प्रेमरूपी करंजीला, प्रेमरूपी करंजीला, संसाररूपी करंजीला प्रेम.
प्रेम का संसार रूपी? हा.
संसाररूपी करंजीला प्रेमरूपी सारण, माधवरावांचे नाव घेते मंगळागौरीचे कारण.
क्या बात आहे. वहिनीसाठी जोरात टाळ्या वाजवा. हा वहिनी.
रुपाली मेस्त्री.
यांचं?
रुपाली बाबूराव मेस्त्री.
हा, मिस्त्री म्हणजे ते फर्निचर बनवतात.
फर्निचर बनवतो.
वाजवा टाळ्या वहिनीसाठी. हा, आणि उखाणा? सरळ उभ्या राहा, सरळ सरळ इकडे तोंड करा असं, पूर्ण सरळ असं उभ्या राहा ना असं. हा.
दत्ताला प्रिय गाय, शंकराला प्रिय नंदी, बाबूरावच्या जीवनात मी आहे आनंदी.
बाबूराव बया, वहिनीचं बी लव्ह मॅरेज दिसतंय. बाबूरावच्या जीवनात मी आहे आनंदी. शांता झाली, शालू झाली, आता कुणाचं नाव? आता आला
बाबूराव, आता आला बाबूराव, आला बाबूराव, आता आला बाबूराव. अरे शांत झाली, शालू झाली, आता कुणाचं नाव? अरे शांत झाली, शालू झाली, आता कुणाचं नाव? आता आला बाबूराव, आता आला बाबूराव, आला बाबूराव, आता आला बाबूराव.
काय तुमचं नाव?
रुपाली.
हा, शांता शालू झाल्यानंतर रुपाली रे. आता कोणाचं नाव विचारलं ना गणेश तू?
हा, रुपाली नाव आहे त्यांचं. वहिनी
आरती प्रशांत परदेशी.
आरती वहिनी, काही प्रॉब्लेम नाही ना? जोरात बोला बाया.
आरती प्रशांत परदेशी.
हा, परदेसिया परदेसिया ये सच है पिया, सब कहते हैं मैंने तुझको दिल दे दिया. परदेशी वहिनी आल्या म्हणून गाणं, बाकी काय नाही. वहिनी, हा उखाणा तुमचा.
डाळिंब ठेवले फोडून, संत्र्यांची काढते साल, प्रशांत रावांच्या नावाने कुंकू लावते लाल.
वहिनी, तुमचा फ्रूटचा धंदा आहे?
नाही.
मला वाटलं फळं बिळं विकतात का काय, काय सांगा बाबा. टाळ्या वाजवा वहिनींसाठी. हा वहिनी.
अनिता अक्षय दौंडकर. अनिता अक्षय दौंडकर.
हा, आणि उखाणा.
उमराच्या झाडाखाली दत्ताची सावली, अक्षयरावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
क्या बात आहे, जोरात टाळ्या वहिनींसाठी. वहिनी, पूजा वहिनी आल्या, यांच्यासाठी पण जोरात टाळ्या वाजवा. या एक वहिनी आहेत आणि त्या एक वहिनी आहेत. वहिनी सॉरी, तुम्हाला मी त्या दिवशी त्या कार्यक्रमात नाही मी पाठवलं होतं, पण या वहिनी इकडे राहिल्या, या पण त्यांच्यासोबत होत्या. काय होतं, मगाशी सांगितलं मी की आपण दुसरीकडे गेलो ना की नंतर ना आम्हाला ते लोक कंप्लेंट करतात की या वहिनी तुम्ही तर नाही बोलवल्या ना, आम्ही कशाला कुणाला बोलवणार. आमच्या सगळ्या गेम आहे ना स्टेजवरती असतात, समोरासमोर ट्रान्सपरंट असतात. जरी काय तुम्हाला वाटलं तर तुम्ही हस्तक्षेप करू शकता, पण तिथे ऑब्जेक्शन आलं होतं म्हणून याही वहिनींना, वहिनी सॉरी, मी तुम्हाला त्या कार्यक्रमातून पाठवलं होतं. एकदा जोरात टाळ्या या वहिनींसाठी झाल्या पाहिजेत, कारण या वहिनींचे व्हिडिओ आमच्या युट्यूबवर खूप आहेत आणि या त्या व्हिडिओमधून व्हायरल आहेत, त्याच्यामुळे ते लोक लगेच ओळखतात, अहो हे बघा हे त्या कार्यक्रमातले इथं कसं काय आलं, असं असं होतं. त्याबद्दल वहिनी तुमची माफी मागतो आणि तुम्ही इथे आलात त्याबद्दल एकदा वहिनींसाठी जोरात टाळ्या वाजल्या पाहिजेत. त्यांनी सांगितलं इथल्यात म्हणजे तुम्ही बी इथल्याच आहेत, काही विशेष नाही. आता आता छान होतं. हा <laughs> नाही नाही, आधार कार्ड मला नकोय, तुम्ही फक्त दमदार आमदार महेश दादा लांडगे यांच्या पाठीशी उभं राहायचंय.
आधार कार्डच देणार हातात तुमच्या, गिफ्ट जिंकलं की.
एकच दादा, एकच वादा, हे म्हणून फक्त सगळ्यांनी दादांच्या पाठीमागे उभं राहायचंय.
महेश दादा, महेश दादा.
एकदा जोरात टाळ्या वहिनींसाठी झाल्या पाहिजे. हा वहिनी, thank you.
खनखन कुदळी मनमन माती.
तुमचं नाव सांगा, मी सांगितलं. हा,
नाव तर तुम्हीच सांगितलं.
फक्त पूजा एवढंच माहिती, कारण ते अजून धमकी देऊन गेलता, माझे व्हिडिओ आहेत ना युट्यूबला टाकायचे नाहीत. मी म्हणलं आम्ही आधी सूचना देतो, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. हा,
पूजा प्रमोद गरड. खनखन कुदळी मनमन माती, सारवल्या भिंती काढला हत्ती, एवढा पाहुणचार कोणासाठी, शिवांजली सखी मंचा सर्व सखींसाठी. धन्यवाद.
क्या बात आहे, जोरात टाळ्या पूजा वहिनींसाठी झाल्या पाहिजे. वहिनी या पुढे, तुमचं नाव?
सय्यद.
आणि यांचं?
आगीचे में बगीचा.
अहो बगीचा में नंतर जावा. बया बिचारीला बगीच्यामध्ये जायची गाई. हा, तुम्हारे इनका नाम सांगो ना.
आमचा फिरदौस फारुख सय्यद.
हा, अभी उखाणा घेऊ.
आगीचे में बगीचा, बगीचे में बंदर, फारुख मेरे दिल के अंदर.
अख भैया भैया,
तू मुझे कबूल, मैं तुझे कबूल, तू मुझे कबूल, मैं तुझे कबूल, इस बात का गवाह खुदा, खुदा गवाह, खुदा गवाह, खुदा गवाह.
क्या बात आहे. भाभींसाठी जोरात टाळ्या वाजवा. कसला डेंजर उखाणा आहे भैया वहिनीचा. हा वहिनी, हा
अश्विनी वाकोबा कुकितकर.
अश्विनी ये ना.
प्रिये जगू तुझ्या विना मी राणी ग, कशी ही जिंदगी ताई बाणी ग.
ये ना प्रिये, ये ना प्रिये,
मी तर प्रेम दिवाना रसीला, दे प्यार जरासा नशीला, प्रेम दिवाना रसीला, दे प्यार जरासा नशीला.
रसीला नशीला, वहिनी काय म्हणल्या?
Thank you.
हे आम्हाला नको thank you. मला एवढं सांगा, आमचे भाऊ हे तुमच्यासाठी गाणं म्हणतात का?
म्हणतात, कधी पण म्हणतात.
कधी म्हणतात? कधी म्हणजे असं भांडण झाल्यास, काय झाल्यास, तुम्ही रुसून बसल्यास, माहेरला गेल्यास, कधी?
भांडण झालं कोण गाणं म्हणतं का?
भैया भांडण झाल्यास पुन्हा नसतं का, अगं जाऊ दे ग बाई, राहू दे ग बाई, असं नंतर ना मनवायला लागतं ना त्यावेळेस.
कधी ते खुशीत असले तर.
हा खुशीत असले तर म्हणतात, पण म्हणतात. वाजवा टाळी वाजवा, वहिनीसाठी टाळ्या वाजवा वहिनी. हा घ्या उखाणा.
केळे देते सोलून, पेरू देते चिरून, वाकोबाच्या नावाचं कुंकू देते कोरून.
क्या बात आहे, जोरात टाळ्या वहिनींसाठी झाल्या पाहिजे. वहिनी.
अर्चना बाबासाहेब चव्हाण.
ए, परशा!
याड लागलं याड लागलं ग, रंगल तुझ्यात याड लागलं ग, वासी होऊ साथी येई कस्तुरीचा, टाकलं या वार ग्वाड लागलं ग.
वहिनी बया, आर्ची, शितली, अंजलीबाई या सिरियल मधून मालिकेमधून ज्या वहिनी फेमस झाल्या, पुन्हा शालू, मुन्नी, शीला, या सगळी गाणी महिलांवर, सगळे महिलाच फेमस होत्यात. पुरुषांवर एकच गाणं आहे, शांत झाली शालू झाली. आता कोणाचं नाव? आता आला दीपाली वहिनी, तुमचा बाबूराव.
काय बहुतेक गावामध्ये प्रत्येक गावात एक किंवा दोन बाबूराव, त्याच्यातला एक गेला, एक जायला टेकलाय. आणि आता इथून पुढं मुलाचं नाव बाबूराव हे कुणीच ठेवत नाही. त्याच्यामुळं पुन्हा फक्त आमच्या गावात बाबूराव होता म्हणून गाणं निघालं तर एवढंच सांगावं लागणार. हा वहिनी,
नदीच्या काठी कृष्ण वाजवतो बासरी, बाबासाहेब पाटलांचं नाव घेते, सुखी आहे सासरी.
वहिनीसाठी टाळ्या वाजवा, सासरी सुखी त्या. हा वहिनी, तुमचं नाव?
राधा दत्ता सूर्यवंशी.
वया वहिनी बारीक आहेत पण आवाज मोठा आहे. टाळ्या वाजवा वहिनींसाठी. हा वहिनी,
चांदीच्या ताटात 1 रुपया टाकते वाकून, दत्ताचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
तुमचं पण लव्ह मॅरेज आहे?
नाही, अरेंज मॅरेज.
ऑरेंज मॅरेज आहे यांचं, ऑरेंज मॅरेज आहे. हा ऑरेंज मॅरेज आहे.
मॅरेज.
हा वाजवा टाळ्या वाजवा वहिनीसाठी. मला वाटलं ऑरेंज मॅरेज आहे का काय. आणि यांनी सुद्धा डायरेक्ट आरातूरच नाव घेतलं म्हणून, बाकी काही नाही. हा वहिनी,
ज्योती राजेश कुंभार.
हा आणि उखाणा
ताट होतील माना उंच होतील नजरा, ताट होतील माना उंच होतील नजरा. ज्योती
केसात बांधते यांच्या यांच्या नावाचा गजरा. नाही नाही म्हणे, थांबा, नाही नाही. हा
ज्योती राजेश म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा.
क्या बात आहे, खूप छान. जोरात टाळ्या वहिनीसाठी. बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, शिवरायाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
वहिनी तुमचं नाव?
कविता संजय सावंत.
हा आणि उखाणा. वहिनी चष्मा कुठे बनवला तुम्ही?
निगडीमध्ये.
चष्मा कुठे बनवला?
निगडी.
निगडीत. छान आहे त्याची फ्रेम, थोडं पुढे या, सांभाळा फक्त तुटेल नाही का.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर माहेरची खून, संजय रावांचं नाव घेते, सावंतांची सून.
क्या बात आहे, जोरात टाळ्या वहिनीसाठी. वहिनी
ज्योती वायभासे.
यांचं
इंद्रजित.
आणि सगळे मिळून
चौफेरी वाडा.
अहो सगळं तुमचं नाव सांगा हो आधी.
ज्योती इंद्रजित वायभासे.
हा आता घ्या उखाणा.
चौफेरी वाडा, वाड्याला होते चार खांब. दशरथ राजांच्या पोटी जन्मले राम. राम गेले बंदरा, रुपये आणले 15, 15 रुपयाची आणली साडी, तिची मोडली घडी, गेली माहेरी, नेसली साडी, आली सासरी, सासरचा उंबरा, उंबऱ्याला भिंत, भिंतीला खाट, खाटावर होती गादी, गादीवर होती उशी, उशीवर होती ताट, ताटात होती वाटी, वाटीत होता भात, भातात होतं तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, पंढरीला चंद्रभागेचा वेढा.
टाळ्या टाळ्या टाळ्या
इंद्रजितरावांचं नाव घेते, होम मिनिस्टरचा खेळात जोडा.
वाजवा टाळ्या वहिनीसाठी.
कार्यक्रम पावसाळ्यातला आहे. त्यांच्या नावाचं, नवऱ्याचं नाव इंद्रजित आहे. किती पाऊस पाडेल काय माहित नाही. घेतला मोठा उखाणा घेऊ द्या, वाजवा टाळ्या. आणि या वहिनी, पूजा वहिनी आहेत, मला गॅरंटी या जिंकणारच. त्या तिकडे कोणी आहेत. मला गॅरंटी यांच्यावर एक तरी बक्षीस या घेऊन जाणार. रेकॉर्डिंग मध्ये दाखवा हे बघा तुम्ही, कारण त्या उत्तमरित्या खेळतात म्हणून त्या जिंकणार आहेत. एकदा जोरात टाळ्या सगळ्यांसाठी झाल्या पाहिजेत. चला, करायची सुरुवात गेम्सला. नियम.